हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ त्या स्टुडंटसाठी आहे जे स्टुडंट्स या वर्षीची एक्झाम म्हणजे MH SET 2025ची एक्झाम जे क्वालिफाय होऊ शकलेले नाहीत त्यांच्यासाठी आहे खास. कारण आता ही एक्झाम होऊन गेलेली आहे, ते आपल्या हातात नाही आहे एक्झाम की आपण त्याला कशा पद्धतीने हँडल केलं किंवा काय आपल्या अभ्यासामध्ये कमी राहिलं, हे आपण आता येणाऱ्या एक्झाममध्ये कशा पद्धतीने त्याला टॅकल करून येणारी एक्झाम म्हणजे 2026ची एक्झाम कशा पद्धतीने क्रॅक करू शकतो याविषयी मी तुम्हाला एक गायडन्स किंवा तुम्हाला एक मार्गदर्शन याच्यामध्ये मी करेल की कशा पद्धतीने तुम्ही ही एक्झाम स्पेशली पेपर 2 इकॉनॉमिक्स कसं प्रिपरेशन करू शकता, कुठल्या गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवायच्या आहेत पुढची एक्झाम क्वालिफाय होण्यासाठी. सो चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला त्यातून काहीतरी मिळेल. सो व्हिडिओ सुरू करूया. आता फेल झाले किंवा आपल्याला हार मानायची नाही आहे, आपल्याला पुढच्या एक्झामसाठी प्रिपेअर करायचं आहे, निकाल लागलेला आहे पण टेन्शन घ्यायचं नाही. कोणाचे आपण म्हणत असेल आपण 30 मार्कांनी मागे आहोत किंवा 10 मार्कांनी मागे आहोत, पण काही जे स्टुडंट्स आहेत जे 1-1 2-2 मार्कांनी सुद्धा त्यांचा रिझल्ट लागलेला नाही आहे किंवा 1-1 2-2 मार्कांनी सुद्धा त्यांचा रिझल्ट गेलेला आहे, तर त्यांनी हार मानून चालणार नाही, राईट? म्हणजे ह्या 1-2 मार्कांसाठी पुन्हा प्रयत्न करणं त्यांना गरजेचं आहे किंवा 1-2 मार्क वाढतील म्हणून रिव्हॅल्युएशन वगैरे पद्धत या MH SET नाही आहे. सो त्यामुळे तुम्हाला ही एक्झाम परत द्यावीच लागणार आहे. तर कुठल्याही पद्धतीची हार न मानता काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मेन्शन कराव्या लागतील स्वतःच्या स्टडीमध्ये, त्या पुढे आपण डिस्कस करणारच आहोत. पण कसं MH SET दरवर्षी होते, आपण हिरमुसून जाऊन किंवा अपयशाला कुरवाळत बसण्यापेक्षा नवीन संधी जी येणार आहे म्हणजे एक्झाम जी येणार आहे 2026ची त्याला आपण टार्गेट करूया. ठीक आहे, रिझल्ट लागून 2 दिवस झालेले आहेत आणि आज आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे पुन्हा नव्याने. ठीक आहे, आपल्याला एक स्टडी प्लॅन आखावा लागेल ज्यामध्ये किती दिवस शिल्लक आहेत, नोटिफिकेशनची वाट बघण्यापेक्षा आपण आत्ता स्टार्ट करूया, जेणेकरून वेळ न घालवता चांगल्या पद्धतीने आपला अभ्यास होईल आणि जिथे जिथे आपण कमी पडलो, हे 30 मार्क्स असू दे, 10 मार्क्स असू दे किंवा किती मार्क्स कमी पडले ते मार्क्स कव्हर करण्यासाठी काय करता येईल आपण बघू. ठीक आहे, सो शेवटी काय आहे, अपयश म्हणजे आपल्याला काहीतरी त्याच्यातून शिकता येतं किंवा शिकण्याची संधीच असते. जी काही आपली एक्झाम झाली त्या एक्झाममधून आपल्याला काय मिळालं, तर ऑफकोर्स एक कसे क्वेश्चन्स असतात किंवा कशा टाईपचे क्वेश्चन्स पुन्हा विचारले जाऊ शकतात याबद्दल थोडंसं नॉलेज आलं. कधीही तुमचा अभ्यास वाया जाणार नाही हे मात्र लक्षात ठेवा. जर तुमचा आधी एक अटेम्प्ट झाला असेल, 2 अटेम्प्ट झाले असेल, तर जेवढा अटेम्प्ट तुम्ही दिलेला आहे तेवढा स्ट्रॉंगर तुमचा अभ्यास होत चाललेला आहे. थोडाफार कुठे कमी होत असेल तर तो तिथे भरून निघणार करूया. ठीक आहे, यश म्हणजे पहिल्या प्रयत्नात पास होणं नाही आहे. ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या. ह्या गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्यात की तुम्हाला एक्झामसाठी प्रिपेअर करण्यासाठी काय करायला पाहिजेत, ठीक आहे. पुढे जाऊन आणखीन काय, तर ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात राहायला पाहिजेत. नक्कीच जे नवीन स्टुडंट्स आहेत 2-3 वेळेस अटेम्प्ट दिलाय, पण आता मग आपल्याला हारून जाऊन हात बांधून बसता येणार नाही, कारण लक्षात ठेवा यश म्हणजे नेमकं पहिल्या प्रयत्नात पास होणं नसतं, ठीक आहे. दुसरं म्हणजे हार न मानता सातत्याने प्रयत्न करत राहणं हेच खरं यश आहे, यानेच आपल्याला यश मिळतं, ठीक आहे. कुठलेही म्हणजे हातातले शस्त्र टाकून डायरेक्ट हार मानू नये, हे एक मेसेज सगळ्या स्टुडंट्सला, जे स्टुडंट्स या वर्षीचं जे एक्झाम दिलेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढील वेळी अभिमानाने म्हणाल या वेळेला मी यशस्वी झालो. ऑफकोर्स जर तुम्ही सातत्य कंटिन्युटी अभ्यासामध्ये ठेवली तर पुढच्या वेळेला तुम्ही स्वतः म्हणाल की मी या वेळेला यशस्वी झालो. आणि पहिल्या प्रयत्नानंतर, पहिल्या अपयशानंतर जे यश मिळतं त्याची गोडी ही नक्कीच खूप वेगळी असते, बरोबर आहे. सो आजपासून तयारीला सुरू करायची आहे, स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. मागचे किती अटेम्प्ट दिले ते सोडून द्या, पुढच्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायचं आहे, याबद्दल तुम्हाला स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. सो या अभ्यासामध्ये प्रिपरेशन सुरू ठेवण्यासाठी आम्ही स्पेशली तुम्हाला मदत करू शकतो ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी. कसं, तर आम्ही तुमच्यासाठी एक फुल कोर्स घेऊन आलो आहोत जो आहे पेपर 2 इकॉनॉमिक्ससाठी, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत संपूर्ण अभ्यास मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यास notes, video lectures plus live lectures and PYQs. हे सगळं मिळणार आहे तुम्हाला या कोर्समध्ये. शिवाय इकॉनॉमिक्स पेपर 2 सोबतच पेपर 1चं पण पूर्ण मटेरियल आणि प्रिपरेशन याच्यामध्ये करून घेतलं जाणार आहे. म्हणजेच हा दोन्ही कोर्स तुम्हाला मिळणार आहे 10,000 रुपीजमध्ये. 20% त्याच्यावर डिस्काउंट देत आहोत आणि आत्ताच रिझल्ट झालेला आहे, त्याच्यामुळे आणखीन अर्ली बर्ड्सला काही याच्यावरती डिस्काउंट मिळू शकतं. तर या डिस्काउंटबद्दल आणि कोर्सबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन घेण्यासाठी फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा किंवा प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन नावाचा ॲप डाउनलोड करा. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH SET economics 2026-25 search करा आणि आपल्या कोर्सला जॉईन व्हा, ठीक आहे. लक्षात ठेवा 8 सप्टेंबर 2025 पासून न्यू बॅच स्टार्ट होतीये. सो आपलं प्रिपरेशन अर्ली स्टार्ट होईल आणि कुठलाही टाइम वेस्ट न करता 2026च्या एक्झामला टार्गेट करण्यासाठी नक्कीच आहे, ठीक आहे. आणि अनेक आता याच्यामध्ये आणखीन काय गोष्टी लक्षात ठेवायचं आहे की जे जे काही प्राध्यापकांना तुम्ही बघितलं असेल किंवा तुमच्या बरोबरीचे लोक जे पास झाले ते सगळेच काय पहिल्याच प्रयत्नात पास झालेले नाही. तुम्ही एक्झाम दिले फाईन, तुम्हाला एक अनुभव आलेला आहे एक्झाम कशी असते, त्या एक्झामचा अनुभव घेऊन किंवा तो तुमचा अभ्यास घेऊन त्याच्यामध्ये आणखीन थोडासा अभ्यास घेऊन जोडून परत आपलं काय करायचं आहे, प्रयत्न सुरू करायचा आहे. ठीक आहे, आपलं महत्त्वाचं काय आहे तर सातत्य आणि संयम, पेशन्स आणि कंटिन्युटी तुम्हाला ठेवायची आहे. अभ्यासामध्ये ही कंटिन्युटी ठेवायची आहे आणि संयम कशामध्ये, ही एक्झाम जी आपण क्वालिफाय होऊ शकलेलो नाहीये तर त्यांच्यासाठी एक पेशन्स हवा आहे नेक्स्ट एक्झामला अपियर होण्यासाठी. ठीक आहे, त्यानंतर प्रत्येक दिवसाची मेहनत आपल्याला पुढच्या यशासाठी पायाभूत ठरते. ऑफकोर्स तुम्ही जी मेहनत आता ह्या वर्षी केली, एक वर्ष तुम्ही अभ्यास केला, अजून एक वर्ष तुम्ही अभ्यास कराल ह्या पुढे येणाऱ्या एक्झामसाठी, 2 वर्षाचा अभ्यास हा एवढा चांगला अभ्यास असणार आहे. तुम्ही प्रत्यक्ष जेव्हा लोकांना शिकवायला जाल त्यावेळेस तुम्ही काय कराल, त्या लोकांमध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही नवीन एक्स्ट्रा नॉलेज तुमच्याकडे जे असेल, समजा एक कन्सेप्ट असेल, ते कन्सेप्ट तुम्ही आधी जे फर्स्ट प्रयत्नामध्ये क्वालिफाय झाले त्यांच्यापेक्षा जास्त प्रभावीपणे एक्सप्लेन तुम्ही समोरच्या व्यक्तीला करू शकता, कारण तेवढा तुमचा अभ्यास झालेला असतो. म्हणजे तुमची मेहनत जी आहे ती पुढच्या पायाभूत यशासाठी नेहमीच काय होते, पायाभूत ठरते, यशासाठी पायाभूत ठरते. ठीक आहे, म्हणजे जे स्टुडंट्स आहेत त्याच्यामध्ये एक बेस्ट टीचर किंवा एक बेस्ट प्राध्यापक म्हणून प्रसिद्ध होण्यासाठी किंवा त्याच्यात निवडून उठून दिसण्यासाठी ही जी तुमची मेहनत आहे ती नक्कीच कामाला येते. ठीक आहे, सो एक गोष्ट ठेवायची आपल्याला, सातत्य ठेवायचं अभ्यासामध्ये हेल्प होईल. ठीक आहे, काय तयारीसाठी तुम्ही हे सूचना करू शकता किंवा या तयारीमध्ये तुम्हाला मी काय गायडन्स करू शकते. एक तर आहे तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट करायचं आहे ते म्हणजे निकालाचं विश्लेषण करायचं आहे. आपल्याला जो आता इकॉनॉमिक्सचा जो कट ऑफ लागलेला आहे तो ऑलमोस्ट 59 इथे लागलेला आहे. ठीक आहे, कशाचा, जनरल कॅटेगरीचा. बाकी कॅटेगरीजचा पण थोडासा वाढलेला आहे कट ऑफ या ठिकाणी, बट 59 हा जनरल कॅटेगरीसाठी वाढलेला कट ऑफ आहे. सो याच्यामध्ये तुम्हाला किती मार्क्स मिळाले आणि तुम्हाला किती आवश्यक होते. समजा 120 मार्क्स तुम्हाला मिळालेत आणि 130 तुम्हाला हवे होते, तर हे जे 10 मार्क्स आहेत ते कुठे तुम्हाला कमी पडले किंवा कुठे मिळू शकले असते. तुमच्याकडे क्वेश्चन पेपर असेल किंवा वेबसाईटवरती क्वेश्चन पेपर अवेलेबल होईल, त्यावेळेस तुम्ही हे निकालाचं विश्लेषण करा की कुठे तुम्हाला कमी मार्क्स मिळाले, कुठे मिळू शकले असते आणि ज्या तुमच्या कमकुवत बाजू आहेत, ठीक आहे, जो कुठला कमकुवत युनिट तुम्हाला वाटला असेल त्या युनिटवरती तुम्हाला भर द्यायचा आहे. ठीक आहे, बाकी आता तुम्ही जे क्वेश्चनचे करेक्ट आन्सर दिले म्हणजे तो युनिट तुमचा एकदम परफेक्ट झालेला आहे. जो युनिट परफेक्ट झालेला नाहीये तो तुमचा कमकुवत भाग आहे किंवा तो तुमचा कमकुवत युनिट आहे, त्याला थोडंसं फोकस करा, त्या भागाला थोडं ओळखा आणि त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन अभ्यास करा. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकर सुरुवात करा, रोज रात्री रोज 1-2 तास. ठीक आहे, लवकर सुरुवात करा म्हणजे आत्ता जर आपण रिझल्ट आपल्याला आलेला आहे आणि जर आपल्या हातामध्ये जर नापास किंवा फेल्युअर आलं असेल तर आत्ता आपल्याला परत उठायचं आहे आणि आजपासून नवीन सुरुवात करायची आहे. रोज 1-2 तास तरी अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, तर आपल्याला नक्की फायदा होईल.
आत्ता जर सुरुवात केली तर तुम्हाला एक्झामच्या आधी 2-3 महिने आधी मग 4-4 तास अभ्यास करावा लागणार नाही. ठीक आहे. सो 1-2 तास रोज अभ्यास करायचा आहे. कमकुवत युनिट जे आहेत त्यांच्यावरती जास्त फोकस करायचा आहे. पहिल्या पॉईंटमध्ये पण मी तेच मेन्शन केलं. जर तुम्ही ऑलरेडी एक अटेम्प्ट दिला असेल तर दुसऱ्या अटेम्प्टमध्ये म्हणजे ऑलरेडी फर्स्ट अटेम्प्टमध्ये जर खूप कमी मार्काने तुमची एक्झाम राहिली असेल तर फक्त जे युनिट्स तुमचे वीक आहे, ज्या युनिट्समध्ये तुम्हाला मार्क्स कमी मिळालेत किंवा जिथे मार्क्स तुमचे गेलेत त्या युनिटवरती फक्त तुम्हाला फोकस करायचा आहे. अजून काय करता येईल तुम्हाला, मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवा, मॉक टेस्ट द्या, चालू घडामोडी आणि अभ्यासावरील बदलांवरती लक्ष ठेवा. म्हणजे तुम्ही जे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सॉल्व्ह केले त्याच्यामधले काही क्वेश्चन जर चेंज होऊन आले असतील तर तो कशा पद्धतीने क्वेश्चन बदललाय, ऍप्लिकेशन बेसमध्ये आलाय का कन्सेप्ट बेसवरती क्वेश्चन आलाय, हे लक्षात घ्या. आणि ते लक्षात घेऊन तुम्ही तुमचं प्रिपरेशन जे वीक भाग आहेत त्यांनी सुरू करा. ठीक आहे. जे लोक किंवा जे विद्यार्थी या 2025च्या एक्झाममध्ये फेल्युअर ज्यांच्या हाती आलंय त्यांच्यासाठी हा शेड्यूल किंवा ह्या गोष्टी त्यांना लागू होतील. बाकी जे नवीन सुरुवात करतायत त्यांना तर पहिल्यापासूनच म्हणजे पाया भक्कम बनवावं लागेल, पण जे नापास झालेत त्यावेळेस आपल्याला काय करायचंय, आपण हे करूया. ठीक आहे, त्याच्यावरती थोडंसं फोकस करूया, म्हणजे जेणेकरून तो भाग देखील आपला स्ट्रॉंग होईल आणि आपण मॅक्झिमम स्कोर. ठीक आहे, काय करावं लागेल यासाठी तुम्हाला स्टडी प्लॅन आखावा लागेल. सगळ्यात पहिले तुमचा स्वतःचा स्टडी प्लॅन, त्याच्यानंतर तुमचे नोट्स प्रिपेअर करावे लागतील. मॉक टेस्टसाठी, स्ट्रॅटेजीसाठी तुम्हाला काय करावं लागेल तर म्हणजे हे तुम्ही स्वतः तर करू शकता, पण तरीही यामध्ये तुम्हाला आम्ही गायडन्स करू शकतो कशा पद्धतीने, तर जो मी तुम्हाला कोर्स एक्सप्लेन केला त्या कोर्समध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, सो तुमचा विषय मार्क्स कमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तुम्हाला मी मदत करू शकते की कशा पद्धतीने आपण येथे गाईड करू शकतो. तुम्हाला हे मार्क्स कसे वाढवता येईल याबद्दल मी तुम्हाला फ्रीमध्ये गायडन्स करू शकते आणि then मग आपण अभ्यासाला सुरुवात करू शकतो. ठीक आहे, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला तर आपण नेक्स्ट एक्झाममध्ये काय होणार आहोत, चांगल्या पद्धतीने ही एक्झाम क्रॅक करू शकतो. बरोबर आहे? ऑफकोर्स प्रत्येक वेळेला फक्त आपण जस्ट करत राहणं करत राहणं म्हणजे यश मिळत नाही. त्या यशाला योग्य दिशा मिळाली तरच आपण ही एक्झाम क्रॅक करू शकतो. ओके ओके, सो होपफुली तुम्ही तुमचं जे म्हणजे फेल्युअर आल्यामुळे जो मूड ऑफ झाला होता तो आता फ्रेश झाला असेल आणि या फ्रेशनेस मूडनी नवीन अभ्यासाला आपण परत एकदा सुरुवात करूया. Okay, so all the very best everyone. Thank you.